नमस्कार मित्रांनो, TRENDING MARATHI EDUCATION या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण तुमच्यासाठी रोजच्या रोज चालू घडामोडीचे प्रश्न हे मराठीतून घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी तेरा व चौदा एप्रिल दोन हजार चोवीस या दोन दिवसातील सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी या बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स कंट्रोल बोर्डच्या सदस्यपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जगजीत पावडिया. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स कंट्रोल बोर्डच्या सदस्यपदी आता जगजीत पौडिया यांची निवड ही करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स कंट्रोल बोर्डचे मुख्यालय हे देखील आपल्याला माहीत पाहिजे, तर ते मुख्यालय आहे जेनिवा या ठिकाणी. तर चला आजच्या दिवसाची नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. भारताची यू पी आय पेमेंट्स प्रणाली आतापर्यंत किती देशांनी स्वीकारलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बारा. मित्रांनो, भारताची यू पी आय पेमेंट्स प्रणाली आतापर्यंत बारा देशांनीही स्वीकारलेली आहे. मित्रांनो, भारतात दोन हजार तेवीस मध्ये दोन पॉईंट पंचवीस अब्ज डॉलर नेट बँकिंग व्यवहार हे झालेले आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, परीक्षेच्या दृष्टीने लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. आशियाई विकास बँकेने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी भारताच्या जी डी पी वाढीचा दर किती टक्के राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सात टक्के. आशियाई विकास बँकेने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी भारताचा जी डी पी वाढीचा दर हा सात टक्के राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. आशियाई विकास बँकेने दोन हजार पंचवीस सव्वीस साठी भारताचा जी डी पी वाढीचा दर हा सात पॉईंट दोन टक्के राहण्याचा देखील अंदाज वर्तवलेला आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी आजच्या दिवसाची आपण बघूया. I P L मध्ये दोन वेळा पाच विकेट घेणारा जसप्रीत बुमराह कितवा गोलंदाज ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, चौथा. I P L मध्ये दोन वेळा पाच विकेट घेणारा जसप्रीत बुमराह हा चौथा गोलंदाज ठरलेला आहे. मित्रांनो, हा जसप्रीत बुमराह हा मुंबई इंडियन्स या संघाचा गोलंदाज आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया.
महाराष्ट्रात सर्वाधिक मतदारांची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पुणे. महाराष्ट्रात सर्वाधिक मतदारांची संख्या ही पुणे या जिल्ह्यात सर्वाधिक आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात सर्वाधिक ब्याऐंशी लाख ब्याऐंशी हजार मतदारांची नोंद ही झालेली आहे. हा देखील महत्त्वाचा पॉइंट आहे, परीक्षेच्या दृष्टीने लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. Q S World University Ranking दोन हजार चोवीस मध्ये भारतातील किती विद्यापीठांचा समावेश झालेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणसत्तर. Q S World University Ranking दोन हजार चोवीस मध्ये भारतातील एकूण एकोणसत्तर विद्यापीठांचा समावेश हा झालेला आहे. तर या Q S World University Ranking दोन हजार चोवीस नुसार जे एन यू विद्यापीठ हे जगात वीसव्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, जे एन यू विद्यापीठ हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. हा देखील महत्त्वाचा पॉइंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी आजच्या दिवसाची आपण बघूया. आयकॉन कोच हे प्रकाशन करण्यात आलेले आहे, त्याचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सिद्धार्थ राजशेखर. आयकॉन कोच याचे प्रकाशन करण्यात आलेले आहे, त्याचे लेखक आहे सिद्धार्थ राजशेखर. हा देखील महत्त्वाचा पॉइंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स नुसार भारत देश कितव्या स्थानावर आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तीन. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये भारत देश हा तिसऱ्या स्थानावर आहे. मित्रांनो, हुरुन युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार चोवीस नुसार अमेरिका देश हा प्रथम स्थानावर आहे. हा देखील महत्त्वाचा पॉइंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी आजच्या दिवसाची आपण बघूया. दहा ते अकरा एप्रिल दरम्यान कोणत्या ठिकाणी होमिओपॅथिक सेमिनार आयोजित करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नवी दिल्ली. दहा ते अकरा एप्रिल या दरम्यान नवी दिल्ली या ठिकाणी होमिओपॅथिक सेमिनार आयोजित करण्यात आलेला होता. मित्रांनो, नवी दिल्ली येथे आयोजित होमिओपॅथी सेमिनारचे उद्घाटन आपल्या भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. हा देखील महत्त्वाचा पॉइंट आहे, लक्षात असू द्या. नवी दिल्ली येथे होमिओपॅथिक सेमिनारचे आयोजन आयुष मंत्रालय या मंत्रालयातर्फे करण्यात आलेले होते. हा दुसरा पॉइंट देखील लक्षात असू द्या.
तर अशाच मित्रांनो, टॉप टेन करंट अफेअरचे प्रश्न हे रोजच्या रोज बघण्यासाठी TRENDING MARATHI EDUCATION चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आपल्या जवळच्या अभ्यासू मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. याचा फायदा तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.